नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल हे मैदान जाधववाडी, तालुका फलटण येथे संपन्न झालं होतं. मित्रांनो, अशा अपडेट होती की नवहिंदकेसरी बकासुर या मैदानात 100% येणार होता, परंतु मित्रांनो, आत्ता अशा अपडेट आली आहे की काही कारणास्तव बकासुर आजच्या मैदानाला येणार नाही. मित्रांनो, कालसुद्धा खूप अपडेट आले होते की बकासुर येणार येणार आणि बकासुर येणारच होता, परंतु काही कारणास्तव हे नियोजन कॅन्सल झालं आहे. तर मित्रांनो, पुढच्या मैदानात बकासुर आपल्याला नक्कीच दिसेल. तसंच मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा, पंचम हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानात येणार नाही. मित्रांनो, ही सुद्धा 100% खरी अपडेट आहे. तर मित्रांनो, काल ज्यांनी ज्यांनी अपडेट टाकल्या होत्या त्या असं नाही की त्या खोट्या होत्या, परंतु मित्रांनो, अचानक नवहिंदकेसरी बकासूरचं नियोजन कॅन्सल झालं आहे. तर मित्रांनो, काल ज्यांनी अपडेट दिले आहे त्यांनासुद्धा काही अशा कमेंट करू नका, कारण बकासुर येणारच होता, पण ऐनवेळी तो त्याचं नियोजन कॅन्सल झालं आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमीच असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.